लाडक्या बहिणींसाठी महत्त्वाची बातमी आहे. लाडक्या बहिणींना आता जर लाडकी बहीण योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर त्यांना के वाय सी अनिवार्य केली आहे, म्हणजेच बंधनकारक केली आहे. जर लाडक्या बहिणींनी के वाय सी केली नाही तर पुढे काय होऊ शकतं याबद्दल व्हिडिओतून आपण समजून घेऊया. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना के वाय सी बंधनकारक आहे. लाडकी बहीण योजनेत के वाय सी पूर्ण करण्यासाठी दोन महिन्यांची मुदत देण्यात आली आहे. म्हणजे लाडक्या बहिणी या दोन महिन्याच्या आतमध्ये के वाय सी करू शकतात आणि लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्र ठरू शकतात. मग तुम्हाला या दोन महिन्यात के वाय सी पूर्ण करायचे आहे. दरम्यान जर तुम्ही के वाय सी करणे अनिवार्य असल्याचे स्वतः आदिती तटकरे यांनी सांगितलेलं आहे. लाडकी बहीण योजनेत सर्व लाभार्थ्यांना के वाय सी करणे बंधनकारक आहे. जर तुम्ही के वाय सी केली नाही तर तुम्हाला योजनेचा लाभ मिळणार नाही. के वाय सीची प्रक्रिया तुम्हाला पारदर्शक पद्धतीने लाभ मिळावा यासाठी आहे. कोणतीही पात्र महिला योजनेच्या लाभापासून वंचित राहू नये यासाठी के वाय सी केली जात आहे, असं आदिती तटकरे यांनी सांगितलं. अजित पवारांनी देखील लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना के वाय सी अनिवार्य असल्याचं सांगितलं. लाडक्या बहिणींनी लवकरात लवकर के वाय सी पूर्ण करावी. के वाय सीची मुदत मुदत वाढवून दिली जाईल, परंतु के वाय सी ही करावीच लागणार आहे. म्हणजे के वाय सी करण्याशिवाय लाडक्या बहिणींना इतर कोणताही पर्याय नाही. आता के वाय सी शिवाय लाडक्या बहिणींकडे कोणताच पर्याय नाही. तर के वाय सी करताना लाडक्या बहिणींना अनेक अडचणी येत आहे येत आहेत. कधी वेबसाईट चालत नाही तर कधी ओ टी पी येत नाही. त्यामुळे महिलांच्या मनात संभ्रम निर्माण झाला आहे. दरम्यान वेबसाईटवर लोड येत असल्याने ही समस्या येत आहे. याचसोबत नेटवर्कचा प्रॉब्लेम असल्याने ओ टी पी येत नाही असं सांगितलं जातं. त्यामुळे तुम्ही रात्रीच्या वेळी के वाय सी केली तर तुम्हाला अडचण येणार नाही. या कालावधीत अनेक महिला एकाच वेळी के वाय सी करत नसतील, त्यामुळे साईटवर लोड येणार नाही आणि तुम्ही तुमची के वाय सी सहज पूर्ण करू शकता. तर तुम्ही के वाय सी केली का कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा.